वाशिम जिल्ह्यातील मालेगाव नगरपंचायत गैरकारभारानं बरबटली असून येथील नगरसेवकांनी मनमानी कारभार चालवल्याचं समोर येत आहे. मुख्याधिकारी व नगरसेवकांच्या हुकुमशाही विरोधात नगरसेवक चंदू जाधव यांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसत तीस एप्रिलपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. चंदू जाधव यांनी निवेदनात नमूद केलं आहे की नगरसेवकांच्या नातेवाईकांना टेंडर दिले जात असून शौचालय बांधकाम आणि पाण्याची बोगस बिले काढली जात आहेत. बरेच गंभीर आरोप नगरसेवक चंदू जाधव यांनी केलेत. गैरव्यवहारांची चौकशी होऊन न्याय मिळवण्यासाठी त्यांनी तीस एप्रिलपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
आणि याच्यात बरेच मुद्दे आहेत, माझे पंधरा सोळा मुद्दे आहेत. मी यानं वारंवार वारंवार त-, तक्रारी केल्या, असे चार पाच वेळेस तक्रारी केल्या. काही म्हणतात कलेक्टर साहेबाकडे चौकशीला पाठवलं, कुठल्याही प्रकारची माहिती देत नाहीत. पाण्याची माहिती दिली ती पाण्याची माहिती दिली नाही. कुठल्याही प्रकारची माहिती देण्यास टाळाटाळ करत राहतात आणि स नेहमी त्रास देत राहतात विनाकारण. मिटिंगमध्ये कुठल्या आता बाजाराची हर्राशी केली, दहा लक्ष रुपयाचा बाजार हर्राशी केली, यानं कुठल्याही टेंडरचं काही उपलब्ध घेतलं नाही. यानं सरळ आत बसून मॅनेज करूनच टेंडर काढतात आणि मॅनेज करूनच करतात. आज दहा लक्ष रुपयाची मॅनेज हर्राशी केल्यानंतर ते टेंडरले लागते काम, ते त्याची नि-, निविदा होते ना टेंडरनं. अशा कुठल्या कुठल्याही प्रकारचं यानं काही नाही केलं. घरातल्या घरात बसूनच, ऑफिसाच्या बसून, धाब्यावर बसून हे असे कामं करतात. त्यासाठी मला न्याय भेटावा म्हणून मी असं उपोषणाला बसलेलो आहो.